तर मित्रांनो मस्तपैकी आतमध्ये बसलो होतो, एवढ्या उन्हामध्ये आतमध्ये मस्तपैकी थंड हवा घेत होतो आणि अचानक मध्ये हा पाऊस आलेला आहे. पाहू शकता वेदांत एकदम आनंद घेतोय पावसाचा. आणि बाबा आहेत, बाबा अचानक मध्ये पाऊस आला, दरवर्षी येतो का असा पाऊस अचानक?
पावसाळा नाही झाला पाहिजे.
हा
पावसाळा झालाच नाही एवढा.
पावसाळा नाही झाला म्हणजे आता पाऊस आला का लवकर?
पाऊस यायलाच पाहिजे.
यायला पाहिजे ना, पण एवढा लवकर आला तर नंतर अजून मे महिना बाकी आहे ना बाबा अजून.
आई जाईना झाला तो.
हा
जाईना झाला.
हा पाऊस आलेला आहे इथे. ए वेदांत काय बोलतो? अह. बाबा बोलतायत पाऊस आता आलेला आहे आणि अचानक भयानक मध्ये हा पाऊस आला आणि यांचे कपडे काढायचे धांदल उडालेली आहे इथे. काय झालं प्रतिभा? हा आपल्या तुला दिसत नाही का ते आईची साडी आहे? काय प्रतिभा तू यार, खरंच खूप छान असा पावसाचं वातावरण मस्त गावामध्ये. लवकर लवकर चला लवकर, पाऊस आलाय.
जाऊ दे, जाऊ दे.
अरे प्रतिभा तू इथे आहे ना, बिल्डिंगच्या खाली आहेस तू यार, ये ना इथे, पावसामध्ये भिजायचं ते. हा असं, व्हेरी गुड. मातीचा सुगंध जो आहे गावामध्ये येतो पावसाळ्यामध्ये, खूप छान असा मातीचा सुगंध आलेला आहे, सुगंध दरवळलेला आहे. आणि ही चाळ बघा तुम्ही बघू शकता गावामध्ये चाळीसारखा एकदम मस्तपैकी. इथे हा इथे वनवा पेटलेला आहे आग. ए नाचो रे बेटा नाचो, ए धनाडा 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 धनाडा. हे वेदांत फुल पावसाचे आनंद घेतोय, पाहू शकता तुम्ही मस्त एकदम. ओहो काय सीन आहे. तुम्हाला एक मंदिर दाखवतो बघा, तुम्हाला दिसलं तर ठीक आहे. अं, फक्त मला सांगा मंदिर. अरे यार हे नाही होत आहे, क्लिक नाही होत आहे कारण की मोबाईल माझा भिजल्यावरती स्क्रीन.
ए भारत का बच्चा.
वास नाही, सुगंध बोला, सुगंध खूप छान येतोय, मातीचा सुगंध आहे हा. आजी इथे, आजी इथे लवकर. मी काय बोलतोय, हा जो एप्रिल महिन्यामध्ये माझ्या बड्डेच्या दिवशी पाऊस आलेला आहे, आज तेरा एप्रिल आहे, माझा वाढदिवस आहे आणि पावसाने हजेरी लावलेली आहे कायदेशीर एकदम.
हा
काय वाटतं तुम्हाला, ह्या दिवशी पाऊस येतो का हर वर्षी?
नाही येतो.
नाही, हर वर्षी येतो का ह्या दिवशी एप्रिलमध्ये येतो का पाऊस?
नाही नाही नाही.
मग ह्या टायमाला
बर्थडे आहे ना आज गावाला आले म्हणून आले.
हो.
ए तो बघ, ए
पण मी काय बोलतो, हा जो पाऊस आलाय तो काय नुकसान करणार आहे शेती भीतीला तुमच्या इथे?
सडणार कांदे, नुकसानीच जाणार.
अरे यार हा यार हा म्हणजे हा पाऊस आला नाही पाहिजे होता काय?
सडणार कांदे सडणार. नाही, नाही पाहिजे.
अच्छा, मग आता काय करायचं आजी, पाऊस आलाय तर हा पाऊस कंटिन्यू पाहिजे का आता गेला पाहिजे?
जाणार आहे तो, काही तो काही लागून नाही राहत.
नाही ना, थोडा वेळ येईल आणि जाईल.
नाही. हो.
वा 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 वा, खूप छान अशी माहिती दिलेली आहे आजीने. मी रिपोर्टर बनलेलो आहे थोड्या वेळासाठी, कारण की गावाला आम्ही पहिल्यांदा ह्या महिन्यात आलो एप्रिलमध्ये आणि पहिल्यांदा पाऊस आला आणि पावसाचा आनंद घेतोय.
आलाय आनंद.
प्रतिभा पण खूप छान असा आनंद घेते पावसाचा, पाहू शकता तुम्ही. वेदांत पण इथे, वेदांत पण नुसता ओरडतोय भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा ना बेटा.
दोन्हीकडे पाऊस पडत आहे.
इथे बघून बोल बेटा. ओहो बच्चा मजे तू तेरे नाक को क्या लगा रे बेटा? अरे वाह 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 वाह, मट्टी लगी रे तेरे नाक को, मट्टी लगी थी बेटा. चलो अभी बहुत भीग गया, चलो घर पे चलो. हे बघा इथे हे कबूतर आहे, तिकडे कबूतर आहेत आणि तिथे स्पार्क होतोय, तुम्ही बघू शकता. खूप छान असा पावसाळा. ए वेदांत तिथे नको जाऊ, तिथे आवाज येते, शॉर्ट सर्किट होईल तिकडे. चल लवकर ये ये. माझे पाय सगळे बघा कसे झाले, पाय एकदम माझे बघा बघ कसे झाले. गंदू झाला तू, चल ये लवकर ये. गंदू झाला बेटा. हा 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 बारिश आ. अरे आजी भिजली, आजी भिजली. अगं बाय अगं बाय अगं आजीबाई नाचा जरा, नाचून दाखव. धन्नाडा दद्दना धन्नाडा दत्तडा धन्नाडा दद्दना धन्नाडा दत्तडा धन्नाडा धन्ना धन. विजेचा मजबूत. हो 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 आया बीर हो. ए पडशील बेटा, आरामात आरामात पडशील. मस्त पाऊस आला यार कडक मध्ये एकदम.
मुंबईला
हा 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 ओहो ओहो, मजे कर रहे मजे. बहुत बारिश आया बेटा, बहुत बारिश आया. मौसम है बडा. हा पाऊस आलेला आहे मजबूत आणि तुमचा भाऊ इथे उभा आहे मस्तपैकी. या घरामध्ये तुमचा भाऊ तिथे चटई दिसत असेल, तिथे मस्तपैकी झोपला होता फुल फुरसत मध्ये. आणि अचानक मोठा पाऊस आलेला आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा. हा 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 हो गया फिदा. पाऊस आलाय, काय करायचंय बोला लवकर. हा आजीची धावपळ चालू झालेली आहे आता पावसामध्ये. पावसामध्ये काय करतात ते बघूया. तिकडून दरवाजा लावलेला आहे आता पावसामध्ये, तर हा दरवाजा लावायचा आपल्याला. आणि खरं सांगू तर घरी जायचं आता, कारण की थंडी वाजायला लागली. काय बोलते आई तर तिथे फुल फुरसत मध्ये. हे बघ भिजली काय काय.
तेवढा मोठा आला.
आ मोठा पाऊस आला काय. वा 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 बेटा, झालं तू भिजली, झालं तुझं भिजून झालं. चला आता घरी चला.
मी भिजली तरी मला
वा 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 हा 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 मजबूत पाऊस.
मजा येते.
प्रतिभा टावेल घेऊन उभा आहे माझ्या स्वागतासाठी. बघा प्रतिभा टावेल घेऊन आहे. ए वेदांत बघ, वेदांत ए पळा लागेल, ए पडेल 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 तो. हा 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 हो हो हो. भाऊ पण कायदेशीर भिजलाय. हो भाऊ, हा पाऊस एप्रिल मध्ये येतो का हर वर्षी? नाही ना, आज पहिल्यांदा आला असेल ना.
नाही, पहिल्यांदा आला, पहिल्यांदा.
मग आता ह्याच्याने काही नुकसान वगैरे?
आंब्याचे नुकसान, कांद्याचे नुकसान, गव्हाचे नुकसान.
अरे बापरे, अरे यार मग
चैत्र महिन्यात पाणी पाऊस येतोच.
हा काय मग आता नुकसान झालं कांद्या बिंद्याचं,
हा हा आणि या पाऊस अंगावर लागतोच, म्हणजे थंडी लागत नाही, थंडी नाही येत.
लागतोच ना पाऊस. हा काय
हा
भाऊंनी भाऊंचं मत दिलंय, कारण भाऊ गावामध्ये राहतात, शेती करतात, गुरांना सांभाळतात, त्याच्यामुळे भाऊ.
तिकडे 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 मारा.
आणि तिथे वेदांत बघा,
वेदांत बघा.
हो हो वेदांत, हा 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 मजा घेतोय वेदांत पावसाचे, एक नंबर.